सुतार समाज सेवा मंडळ धुळे महाराष्ट्र अंतर्गत सोहळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ धुळे शहर तर्फे प्रभू श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी, भव्य मिरवणूक संपन्न. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील दसेरा मैदान चौक येथील विश्वकर्मी समाज बांधवांचे दैवत श्री प्रभू विश्वकर्मा यांची जयंती असल्याने आज धुळे शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने सकाळी आठ वाजता सत्यनारायण महापूजा, साडेदहा ते बारा दरम्यान भव्य मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली, तर बारा वाजता महाआरती, साडेबारा ते तीन दरम्यान महाप्रसाद वाटप व दुपारी तीन ते पाच दरम्यान लकी ड्रॉ कार्यक्रम पार पडला, तर पाच वाजता राष्ट्रगीताने या स- कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तर असे विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी सुतार समाजसेवा मंडळ धुळे महाराष्ट्र अंतर्गत सोहळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ धुळे शहरतर्फे करण्यात येत असतात. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी प्रभू श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते, ज्यात प्रामुख्याने सकाळी दहा वाजता भव्य अशी धुळे शहरातून भव्य ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत श्री प्रभू विश्वकर्मा यांचा जयघोष करीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी या वर्षीचे समिती अध्यक्ष चिरंजीव कल्पेश वाडेकर, उपाध्यक्ष राघवेंद्र वाडेकर, कार्याध्यक्ष राहुल वाडेकर, सचिव कुणाल वाघ, सहसचिव चिरंजीव कुणाल संजय सोनवणे, खजिनदार चिरंजीव सत्यम बोरसे, सहखजिनदार चिरंजीव विजय चव्हाण आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस सुतार समाज सेवा मंडळ धुळे महाराष्ट्राचे अध्यक्ष ए बी आबा वाघ, उपाध्यक्ष तातेसो भटू रतन बागुल, बापूसो दीपक शेलार, बापूसो राजेंद्र मोरे, दिगंबर वाडेकर, चंद्रकांत शेलार, अशोक वाघ, विजय शेलार, रघुनाथ वाडेकर, निंबा सोनवणे, राजेंद्र सोनवणे, हिरालाल चव्हाण, शिवाजी बागुल, सुभाष वाडेकर, अरुण वाडेकर, रावसाहेब स्वप्नील बागुल, विकास बागुल, राजेंद्र वाडेकर, शिवाजी बागुल, किशोर शेलार, किरण वाघ, संतोष वाघ, विजय अर्जुन वाघ, दीपकराज बागुल, किरण शेलार, जयंत बागुल, विजय वाघ, देवेंद्र शेलार, गणेश वाडेकर, संदीप बागुल, विलास सोनवणे, संजय सोनवणे, हरीश शेलार, कैलास शेलार, प्रमोद शेलार आदी पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी सर्व समाज बांधव, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या पालखी मिरवणुकीचे प्रमुख म्हणून प्रदीप बागुल, दीपक बागुल, भूषण सोनवणे, परेश वाघ, तुषार चव्हाण, अरुण वाघ हे होते. तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून विजय सोनवणे, जयेश बागुल, धनंजय शेलार, अजय सोनवणे, भूषण शेलार, भूषण वाडेकर व सजावट कार्यालय प्रमुख म्हणून चिरंजीव दिनेश वाडेकर, रोहित वाडेकर, विशाल वाघ, दिगंबर शेलार, दीपक वाघ, कुणाल शेलार यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या कार्यक्रमाचे आयोजक अतुल बागुल, हर्षल सोनवणे, राहुल वाडेकर, केतन बागुल, प्रवीण चव्हाण, पंकज वाघ यांच्यासह सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर मोठ्या संख्येने समाज बांधव या भव्य श्री प्रभू विश्वकर्मा जयंतीनिमित्त मिरवणुकीत सहभागी झाले होते.
प्रभू विश्वकर्मा जयंती दोन हजार पंचवीस आज जो उत्सव उत्सव समितीने जो कार्यक्रम आयोजित केला आहे, आम्ही दरवर्षी दर जयंतीच्या दिवशी उत्सव असतो आणि त्या निमित्ताने आमचे नवयुवक मंडळ, शैक्षणिक मंडळ आणि प्रौढ मंडळ मिळून सगळे समाजा समाजाच्या वतीने महिला मंडळ, खास करून महिला मंडळ, महिला मंडळाचा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने आम्ही करत असतो.